या बलात्कारी प्रशासनाचं करायचं काय? या बलात्कारी प्रशासनाचं करायचं काय? सीबीआय चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सीबीआय चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
तर निष्पक्ष चौकशी होण्यासाठी सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे. गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि चौकशी करणारे पोलीस अधिकारी कोण आहेत, तेच पोलीस पोलीस अधिकारी ते दोषी ज्यांनी आरक्षणासाठी लढणाऱ्या मराठा मायमाऊलीवर लाठीचार्ज केला होता, त्याचा सुद्धा अजून तपास झाला नाही, तर हे काय न्याय न्याय देणार? यामुळे निष्पक्ष चौकशीसाठी सीबीआय चौकशी झाली पाहिजे. आणि जे कोण खासदार कोण आहेत ते सत्ताधारी पक्षाचे खासदार, त्यांचे पीए कोण आहेत ते समोर येणं गरजेचं आहे. उघडपणे हे दिसतंय की सरकार असेल किंवा सरकारमधले लोक असतील, प्रशासन असतील, हे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत आणि तटस्थ चौकशीसाठी सीबीआय चौकशीशिवाय पर्याय नाही. आणि जर हे झालं नाही तर संपदाताईला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रभर संपूर्ण जनता रस्त्यावर उतरेल.
यामध्ये
गृहमंत्र्याचं एकच मिनिटात संपवलं.
सातत्यानं महाराष्ट्राचे गृहमंत्री अपयशी ठरलेले आपल्याला दिसतात. या प्रकरणात सुद्धा त्यांनी तात्काळ ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या केलेल्या नाहीत. या अपयशी गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. त्याचबरोबर भाजपचे माजी खासदार निंबाळकर साहेब यामध्ये दोषी असल्याचं दिसत आहे. त्यांचे कॉल लॉग तपासले पाहिजेत, तरच सत्य जनतेसमोर येईल, ही एनयूसीआय मार्फत आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
हे होती, ते होती. काय वाटतं तुम्हाला?
गेल्या दहा महिन्यापासून त्यांनी ही पोलीस कंप्लेंट केली होती की माझा छळ होतो, ते दाबण्यासाठी हे त्यांनी खोटे खोटे आरोप केलेले आहेत. ह्यात खूप सारे पोलीस पोलीस प्रशासन, सरकारी अधिकाऱ्यांचा समावेश असल्यामुळे ही केस दाबण्यासाठी नवीन नवीन मुद्दे पुढे करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण की तो न्याय सहा महिन्यापासून जसा डिले झालाय आणि त्याचा आज निकष त्यांनी आत्महत्या केल्यामुळे पुढे आलाय. सहा महिन्यापासून ते सांगत होते माझा छळ होतो, छळ होतो, शेवटी जेव्हा त्यांनी आत्महत्या केली तेव्हा सगळं प्रशासन जागे झालंय. तर त्यांना न्याय मिळावा, त्यांच्या घरच्यांना लवकरात लवकर मदत व्हावी अशी आमची मागणी आहे.
न्याय मिळणार नाही असं वाटतं?
न्याय मिळणं डिले का होतोय? सहा
पोलीस म्हणतात अटक केली आरोपींना, सगळी प्रक्रिया पूर्ण केली, आता तपास सुरू झालाय.
सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये. एक एका गुन्हेगाराला त्यांनी त्याला अटक केली आहे त्यांनी, पण अजून एक गुन्हेगार फरार आहे. त्यांच्या घरमालकाचा मुलगा तो अजून फरार आहे, त्याचा पत्ता नाहीये. अजून निंबाळकर साहेब त्यांचं कॉल रेकॉर्डिंगचा गोष्ट पुढे येते,
सगळे अटक झाले, अटक कोण झाले?
सगळे अटक झाले, सगळे अटक झाले, सगळी कारवाई झाली तरी तुम्ही आंदोलन.
पण न्याय मिळताना दिसत नाहीये ना. पोलीस प्रशासनाने सांगितलं अटक झाले, पण त्याच्या पुढे काय, पुढची प्रक्रिया काय?
मग न्याय मिळ ठीक आहे, ठीक आहे.
चौकशी झाली पाहिजे.
ठसून चौकशी झाली पाहिजे, इतकंच आमचं म्हणणं.